नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेमध्ये वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये मान्सून पावसाचा जोर वाढतोय, काही भागामध्ये जोरदार, काही भागात अतिवृष्टी, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका, कारण महाराष्ट्रातील बहुतांश भागाचा अंदाज सांगितलेला आहे. तर तुमच्या भागात किती पावसाचा अंदाज राहील ही माहिती तुम्हाला लगेच कळेल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार आहे. तर तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. त्यापूर्वी तारखेनुसार थोडक्यात अंदाज जाणून घेऊया, त्यानंतर सविस्तर माहिती तालुकानिहाय आणि जिल्हानिहाय जाणून घेऊया. तर भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार महाराष्ट्रात मान्सून तेवीस ते पंचवीस जूनच्या कालावधीमध्ये अधिक सक्रिय राहण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर तेवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कशी राहील? कोकण आणि गोवा मुसळधार पावसाचा अंदाज, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये विजांसह काही ठिकाणी जोरदार सरी कोसळतील. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूरमध्ये हलका मध्यम पाऊस, घाटमाथ्यावर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड वगैरे, वाशिम, हिंगोली या आणि बीड या भागामध्ये हलका मध्यम पाऊस, तर काही ठिकाणी विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे. आणि चोवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचे वातावरण कसे राहील? तर कोकणामध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम राहील. मुंबईमध्ये पाणी तुंबण्याची शक्यता, मध्य महाराष्ट्रामध्ये पश्चिम भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, घाट परिसरात सततच्या पावसामुळे दरडी कोसळण्याची शक्यता देखील आहे. आणि विदर्भामध्ये बुलढाणा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर आणि काही भागामध्ये जोरदार सरींचा इशारा असून हा पाऊस शेतीसाठी उपयुक्त राहील. मराठवाडा या विभागामध्ये काही भागात मध्यम पाऊस, तर लातूर, हिंगोली, धाराशिव या भागात ढगाळ स्थिती आणि काही भागामध्ये विजांचा कडकडाट देखील बघायला मिळणार आहे.
तर पंचवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज. कोकणामध्ये मुसळधार पाऊस कायम राहील. विशेषतः दुपारी वादळी वाऱ्यासह जोरदार सरी वाढण्याची शक्यता असून मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण सामान्य ते मध्यम स्वरूपात असून नद्यांची पाणी पातळी वाढण्याची शक्यता. तर विदर्भामध्ये पूर्ण भागात विजांसह जोरदार सरी, शेतीसाठी उपयुक्त पाऊस राहील. मराठवाडा या विभागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता, विजांचा इशारा आंबेगाव, जालना, परभणी या भागामध्ये सतर्क राहावे असा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. मग चला पुढील तीन दिवसाचा सविस्तर अंदाज तालुकानिहाय जिल्हानिहाय जाणून घेऊया. अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण अधिक वाढत आहे. त्यामुळे मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय होत असून मान्सून महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये अधिक सक्रिय होऊन महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर वाढत आहे. विशेष करून उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण विभाग या भागामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. तर काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर तेवीस, चोवीस आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर असून इतर भागात हलका मध्यम राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागातही हलका मध्यम पाऊस पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, हैदराबाद, नंदलाल ठिकठिकाणी मध्यम हलका राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा तसेच रायपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबाद या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागात देखील पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे इतर भागात मध्यम हलका राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची बेळगाव मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकुंडे, खानापूर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिर्दी, गोंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, पणजी, वास्को the Gama मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बिचोलियम, अंजुनियम, बंडोरा, तिक्सा, अलगोटे आणि मडगाव, कुचकोडे अतिवृष्टीचा जोर या भागात बहुतांश ठिकाण राहील. चांदगड, रामगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये ओरोस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल, मालवण, वायगणी तुफान पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, वायगणी, पुईपकासल या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा किनारपट्टीच्या भागात राहील. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये पुढील तीन दिवसात आजरा आणि कडेगावला जोरदार स्वरूपात राहील. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मालदाटी, चिकोडी, सल्लगा मध्यम हलका राहील. निपाणी, कापसी, मुरगुड, जैनवाडी, बिद्री, कोल्हापूर, इचलकरंजी या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, आष्टा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, मलकापूर, कोकुर्लाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील तीन दिवसामध्ये सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोकाक, अलकंगीला हलका बघायला मिळणार आहे. चिकोडी, मांजाटीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, किडकलला मध्यम हलका राहील. शिरगुप्पी, कोडाचुले हलका मध्यम राहील. अथणी, अडाली, तेलसंग, कानामाडी, तिकोटा, दागलपूर, बेलरजत मध्यम हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा, इचलकरंजी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे खानापूर, विटा मध्यम स्वरूपात राहील. रामपूर, पलूस, नरसिंहपूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मायणीला मध्यम हलका राहील. पुसेवली, औंध, वडोज, रहिमतपूर, सातारा, देवरा, आजरा, किमोल या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराट शिंगणापूरला हलका राहील. लाटे, फलटण, बारामती, लसुंबे हलक्या पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, लोणात, बोरशिवळ मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सरवडा, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपंढरी, चाकदेव, उसटफोड, घोगरे, महाबळेश्वर या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचपंढरी, कलसे, श्रीवर्धन, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. प्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये भोर, शिरोळ मध्यम स्वरूपात राहील. मारगाव जेजुरीला हलका राहील. खेटवल्ली, सासवड आणि शिवापूर धायरी मध्यम स्वरूपात राहील. लोणी काळभोर, वाघोली मध्यम हलक्या सरींचा अंदाज आहे. पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे, कामशेत इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पाबल, मलठण, कवठे इकडे मध्यम हलका राहील. वाडा, मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. मध जुन मध जुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिक्रापूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी, कडेगाव, दौंड, पडेगाव आणि आसपासचा परिसर, मारगाव, जेजुरी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे हलका राहील आणि उत्तर भागामध्ये इंदापूर, वांगी, खोंडे, सेलसेस, परांडा हलका पाऊस राहील. कुर्डुवाडी, बेंबळे, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डी आणि गेरडी, चिनके, सांगोळे, दिघाची हलका पाऊस या भागात बहुतांश ठिकाण राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंदूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, दुगाव, उच्चनम, घोटाला या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बरबंग, पानेगाव, वार्षिला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, मिरजगाव आणि पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, राळेगाव, सुरेगाव हलका पाऊस राहील. जामखेड, काटाष्टीला हलका राहील. अहिल्यानगर, कुडगाव तसेच पारणे, सुपे, टाकळीढोकेश्वर, आले अळकुटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरोळ, महाका, भगूर, पातळी, अमरापूर, अंसापूर, भक्तापूर, बनास नेवासा मध्यम हलका पाऊस ठिकठिकाण राहील. टावरी, देवळी, प्रवरा, घारगाव, मांडवे, अश्वी, संगमनेर, खेलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागातील मध्यम हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. एखादा दोन जोरदार सरी देखील बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसद, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे मुसळधार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, ओमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे खडवाली, उंबरपाडा, क्षानवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशला, इगतपुरी, घोडाला, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, गोडमाल, वाडा, मान्नूर या भागातील अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाकरून जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, ओझर, लाडाची, अर्जुन, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर तसेच कोपरगाव, येवला, बारम, तालवड, ममदापूर, नांदगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. चांदवडले हलका राहील. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, निमशोडी, चिंचवे, औटी, सटाणा, ताहाराबाद या भागातील हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड, अंमली, कोकसाने, नवापूर मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे इकडे हलका पाऊस राहील. देवी, दुसाने, टिटाणे, नंदुरबार, शहादा, खरपाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, केटिया, वडबिकी, सांगवी, सोले, घोडी, इसाले, सत्रेसन, बालवाडी मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, कुसुंबे, अंजाले मध्यम हलका राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड.
आडगाव, हिरापुरा, जानोरी, भाली स्टेशन, यावल, फैजपूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये उत्तरेकडे जोर थोडासा कमी राहील. मुंबई, चाळीसगाव, अंबाला, कन्नडातून मध्यम स्वरूपात राहील आणि तसेच तालवड, मामदापूरला हलका राहील. अलगुपा, देवगाव, वैजापूर, गंगापूरला हलका मध्यम राहील. लिंबे, जळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसे, पिंपरी, काचूर, पाचोड हलका पाऊस राहील. धाके, पाल, पैठण, भानास, नेवासा, अमरापूर, बालमटाकली हलका पाऊस राहील आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर हलका पाऊस राहील आणि गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम हलका राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. येलूम, चौसला, पाटोदा मध्यम हलका राहील. धारूर जिल्ह्यात हलका मध्यम राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंबा, तारखेट मध्यम हलका तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वरभंग, पाणेगाव, बार्शी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल हलका मध्यम राहील. भाटंजी किल्लारीला हलका मध्यम राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, अचोला, उदगीर, मोरगी, रावणकोला हलका मध्यम पाऊस राहील. वडून जळकोट, मुखेड, देगलूर मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरला जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगैरे या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी मध्यम स्वरूपात राहील. खडूमलाडी, धर्माबाद इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जवलीला जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट, उमरखेड जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळुपी, कर्जनखेडा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर इकडे मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवाड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अंद्रुणा, दिघी, मलकापूर, अडल बुद्रुक, जळगाव जामोद जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, तेलोरा, अंद्रुणा, पातोडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, अंजनगाव सुर्जी, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार जोरदार स्वरूपात राहील. चिखलदरा, चालदानीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नांदगाव, बडनेरा, धामणगाव रेल्वे, चांदूर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोणा, लाडगड आणि जामणी, वर्धा, तुळजापूर मध्यम स्वरूपात राहील. पलगाव, बाबुलगाव, देवळी, कोल्हापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वडनेर, वाडकी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेरला, आटकेट, धारवा हलका राहील. यवतमाळ, जामोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाण राहील. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, भाटाडी, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरबुके, चिमूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, शिरपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, फासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजला जोरदार स्वरूपात राहील. मुरमगाव, धनोरा, चिरमुरा, नाटी चौक तसेच देसिंग, दिगुरी, कुरखेडा, बलेटोला मुसळधार पावसाचा अंदाज हा गडचिरोली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा आणि लगेच परिसर देवरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. साखरीटोला, आमगाव, लांजी, गोंदिया, तुमसर, तिळा, कोबरवाई, निपाणी, डोंगरी अतिजोरदार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याकडे राहील. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्राणी, आडायल तसेच गोतंगाव इकडे जोरदार स्वरूपात असून पाहुणी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला जोरदार स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, मौदा, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, घोटी, वनेरा, पारशिवनी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, कामठी, वाघोली तसेच कुडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, बिचवा, जळखेडा, वरुड, नारखेड या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.